36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गुरुवार दिनांक 26 जून 2025 रोजी दुपारी 12 वाजता पाऊस पडल्यामुळे वॉर्ड क्रमांक 3मधील लोकांच्या घरासमोर दूषित पाणी आणि केरकचरा नाले बंद असल्यामुळे नाल्यांच्या जमा असलेला पाणी रस्त्यावर वरून वाहत आहे. त्यामुळे येथील जनतेचं आरोग्य हे धोकादायक परिस्थितीमध्ये गेलं आहे. त्यामुळे येथील नाल्यांची गेल्या काही दिवसांपासून साफसफाई केली गेली नसल्यानं येथील महिला पुरुषांनी घाणीचा आणि दूषित पाण्याच्या रस्त्यानं जाताना नेहमीच अडचण होत असते. यावर ग्रामपंचायतचे दुर्लक्ष असल्याचं वॉर्ड क्रमांक 3च्या जनतेचं म्हणणं आहे. यावेळी उपस्थित ग्रामस्थ मंडळी श्री महेंद्र बोडके, मनोज घुरडे, हरेश्वर बोडके, संजय पाचघरे, संजीन टेकाडे, रामपूर घुरडे, प्रतिभा बोडके, चेताली बोडके, विजया घुरडे, अरुणा घुरडे, समीक्षा पाचघरे आदी महिला आणि पुरुष मंडळी यांच्या घरासमोरील नाले बंद, घाणीचं साम्राज्य, स्वच्छता कुठे, यावर ग्रामपंचायतचं दुर्लक्ष आहे असे या सर्वांचंच म्हणणं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.